Kolhapur जिल्ह्यात शनिवारी सकाळपासून पावसाचा जोर ओसरला आहे. धरण क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने विसर्ग कायम राहिल्याने पाण्याची पातळी हळूहळू वाढत आहे. पंचगंगेची पातळी दिवसभरात केवळ अर्ध्या फुटाने वाढली असून सध्या सत्तेचाळीस पूर्णांक सहा दशांश फूट पाणी पातळी आहे. जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव बंधारे पाण्याखाली असून अठ्ठ्याऐंशी मार्ग बंद आहेत. पूरग्रस्तांच्या स्थलांतराचे काम वेगाने सुरू केले आहे. शिरोळ, नृसिंहवाडी, कुरुंदवाड परिसरात पुराच्या पाण्याने विळखा घातला आहे. पाऊस जरी कमी झाला असला तरी प्रशासन सतर्क असून पुराच्या पातळीवर नजर ठेवून आहे. kolhapur शहरात ठिकठिकाणी जयंती नाल्याचे पाणी शिरल्याने रस्त्यांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. सांगलीत शनिवारी कृष्णा नदीच्या पातळीत मोठी वाढ झाल्याने कोणत्याही आपत्कालीन स्थितीचा सामना करण्यासाठी लष्कराच्या तुकड्यांना पाचारण करण्यात आले. कोयना धरण अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्के भरल्यामुळे धरणाचे चार दरवाजे उघडून बत्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.